आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन नवा विचार. गोमाई नदी प्रदूषणाच्या विळख्यात, प्रशासनाच्या दुर्लक्षावर ग्रामस्थांचा संताप. शहादा तालुक्यातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची गोमाई नदी पुन्हा एकदा विषारी बनल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. मध्य प्रदेश सीमेवरील मध्य प्रदेशातील पानसेमल परिसरात असलेल्या सुमन ॲग्रोकेमिकल फर्टिलायझर कंपनीकडून केमिकलयुक्त लाल रंगाचं दूषित पाणी थेट गोमाई नदीच्या पात्रात सोडले जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या दूषित पाण्यामुळे गोमाई नदीच्या काठावरील जावदा, नवानगर, जाम, वाघाडे, चिखली, भोरटेकसह अनेक गावातील विहिरी, हातपंप आणि बोरवेलचे पाणीही लालसर झाले असून पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर बनली आहे. जमिनीतून निघणारे पाणीही दूषित असल्यानं शेती आणि जनावरांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. या प्रकरणी जावदा येथील सरपंच संजय माळी यांच्यासह जवळपास दहा सरपंचांनी पानसेमलचे प्रांत अधिकारी यांना निवेदन देऊन संबंधित कंपनीवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. दरम्यान नंदुरबार जिल्हा प्रशासनानं तत्काळ पाण्याचे नमुने घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी व कंपनी सील बंद करावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत असून लवकरच आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. Raj aadnya News साठी प्रतिनिधी सलमान तेली, शहादा.
जमदार चौहान गया वरहन यो पाणी यो सुडी हा आखा बेमार पवणे बाजरे यहाँ डुरे रहे माछा मर जाता ते गया सालन तिनु यो कोयला ताने ट्रैक्टर ले जाना मु गांव करे।
काय मागणी मग?
काय मागणी, यो पाणी बंद कर करावणे आम काय मागणी।
काय होतं त्याच्यामुळे तुम्हाला ते पाणी?
आम्हाला काय माछा मर जातला, डुरे पाणी पितला, आम्हाला बेमार पडतला डुरे हो।
पण पानसमल येथील फॅक्टरी फर्टिलायझर असून हे पाणी दूषित पाणी येतं आणि जनावरांना आणि लोकांना सुद्धा या पाणीचा नदीचा वापर होतो आमच्या गावात आणि शासनाला सांगून सुद्धा त्याच्यावर काही कारवाई होत नाही. दोन तीन वर्ष होऊन गेले तरी विधायक, आमदार, खासदार सर्वांना सांगितलं, पानसमलवाल्यांना सुद्धा, तरी शासन हे याच्यावर काही कारवाई करत नाही.
काय मागणी काय आहे तुमची?
एवढंच म्हणायचं आहे. मागणीमध्ये शासनाला की वो हे बंद करायला पाहिजे, जे दूषित पाणी येतं त्या फॅक्टरीवाल्यांवर कारवाई करायलाच पाहिजे, एवढंच मागणी आहे माझी.
मी तेजस जाधव, अ, मी नवानगरचा ग्रामवासी आहे. मागील अनेक अ, दिवसापासून आम्ही शासनाकडे जे सुमन ॲग्री फर्टिलाइज कंपनी ज्यांचं स- अ, जे खराब पाणी आहे, ते गोमाईच्या गोमाई नदीच्या पात्रामध्ये सो- सोडत सोडत आहे. तर त्यांना वारंवार आम्ही तक्रारी देऊन सुद्धा आजपर्यंत अ, शासनाने दखल घेतली नाही. तर आम्हाला येणाऱ्या टाईममध्ये अ, ज्या आपल्या जमिनी त्या खूप म्हणजे नापीक झालेल्या आहे किंवा पाणी जे दूषित झालेलं आहे त्याच्यामुळं अनेक रोगराई अ, आजूबाजूच्या गावामध्ये अ, हे पसरत आहे, जेणेकरून म्हणजे येणाऱ्या टाइममध्ये शासनाने जर लवकरात लवकर जर कारवाई जर केली तर खूप चांगलं होईल.
अ, मागणी काय आहे तुमची आता?
आमची मागणी एवढीच आहे की अ, शासनाने लवकरात लवकर याच्यावर कारवाई करून ह्या गोष्टी सगळ्या अ, बंद झाल्या पाहिजे, जेणेकरून अ, आमच्या ज्या बी गोष्टी आहेत ज्या अ, येणाऱ्या टायमात नुकसान होईल ते आम्ही वाचवू शकतो.
अ, तुम्ही जी कं कंपनीचे जे अ, का- कार्यालय आहे तिथं भेट दिली, आता त्यांनी काय सांगितलं?
ते हेच सांगताय की अ, आम्ही ते पाणी बंद केलेलं आहे, पण आम्ही आत्ता जर चौकशी जर केली तर त्यांनी एक सांडपाणी ना अ, बाहेरच्या साईडला शेत आहे त्यांचं, तिथून अ, ते पाणी सांडपाणी सोडलेले आहे.
अ, आणि बाहेर काय वेस्टेज माल पडलेला आहे का सगळं कंपनीच्या बाहेर आजूबाजू?
अजून बी अ, काही प्रमाणात त्यांचं वेस्टेज माल अ, अजून बी पडलेला आहे.
हम्म.
मी दिलवर सिंग जाधव, नवानगर या गावाचा रहिवासी असून आपल्या नदी पात्रात जे सुमन एग्रो केमिकलचं पाणी आहे ते येत आहे, ते दूषित पाणी आहे, त्यामुळे गा- ग्रामस्थांना खूपच त्रास आहे. आणि इकडं जावदा वगैरे गाव वागडा नदी, गोमाई नदी खाली जेवढे गाव आहेत ना, सर्वांना त्रास आहे. त्यामुळे हे पाणी बंद झालं पाहिजे असं आमची मागणी आहे, गावकऱ्यांकडून मागणी आहे.
काय त्रास काय होतो?
जाग- पिण्यासारखं पाणी नाही, एवढं दूषित पाणी आहे, गोरे पा- पाणी पित नाही आणि कपडे धुण्यासारखं पाणी राहिलं प- पूर्वीसारखं पाणी राहिलेलं नाही. त्यामुळे आम्हाला हे जो हे सुमन एग्रो केमिकल मधनं जे पाणी सोडत आहे ना, ते केमिकल सोडतात ते बंद व्हायला पाहिजे. शासनाकडनं आमची हेच एक मागणी आहे.